एकशे एकोणपन्नास मतदारसंघात आज मतमोजणी, विधानसभेच्या मतमोजणीची सुरुवात झालेली आहे. तरी मतमोजणी चालू आहे. तरी इथं शरदचंद्र पवार गटातील डॉक्टर आव्हाड हे एकाहत्तर हजार मतांनी आघाडीवर आघाडीवर आहेत. तरी इथं अ, मतदान केंद्रावर जितेंद्र आव्हाड व नजीब मुल्ला यांचे समर्थक हजारो संख्येने इथं उपस्थित आहेत व जितेंद्र आव्हाड यांच्या गळ्यात विजयाची माळ पडण्याची दाट शक्यता आहे. आता वीस राऊंड, एकूण वीस राऊंड आहेत व त्यातील अकरा राऊंड हे झालेले आहेत. अकरा राऊंड मध्ये एकाहत्तर हजार आघाडीवर जितेंद्र आव्हाड हे मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहेत. अजून अ, नऊ राऊंड राऊंड नऊ राऊंड अजून बाकी आहेत. तरी ही दोन वाजेपर्यंतच निकाल हा पूर्णत्वास येईल व जितेंद्र आव्हाड यांच्या गळ्यात माळ पडण्याची दाट शक्यता आहे. महाराष्ट्र रिपोर्ट न्यूजच्या माध्यमातून श्रवण पाटील, मुंब्रा.